श्री स्वामी समर्थ. ही 13 कामे नेहमीच लपून करा. 1. आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करा. 2. जे काही खरेदी करायचे असेल ते गाजावाजा न करता खरेदी करा. 3. कुणाशीही प्रेम त्याला न सांगता करावे. 4. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा, बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतील. 5. झालेले नुकसान कोणाला सांगू नका. 6. घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीशी शेअर करू नका. जर तुम्ही त्या बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल. 7. लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमवता. तुम्ही तुमचा पैसा व संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. 8. चार चौघात जर तुमचा कोणी अपमान करत असेल तर त्यांचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमचा अपमानाचा रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुम्हाला तुमचा अपमान करेल. 9. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जग जाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार बोलून दाखवते जे त्यांच्या हिताचे असतात. 10. एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली तर गुरूंनी दिलेला गुरुमंत्र कोणालाही सांगू नका, त्यामुळे त्यांच्या मंत्राचा तुम्हाला अधिक लाभ मिळेल. 11. जर तुम्ही एखाद्या औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमच्या आजार आणि रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतात. 12. विनाकारण तुम्हाला कोणी तुमचे वय विचारलं असेल तर कधीच खरे वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक असते. 13. केलेल्या दान हे नेहमी गुप्त ठेवावे तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेलं दान देवतांना प्रसन्न करतं. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.